हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें।
धुळे आणि नंदुरबार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीत भाजपाने दणदणीत मतांनी बाजी मारली आहे. भाजपाचे उमेदवार अमरीश पटेल यांनी तीनशे बत्तीस मतं घेत एकतर्फी विजय मिळवलाय. चारशे सदतीस पैकी चारशे चौतीस मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी चार मते बाद झाली, तर तीनशे बत्तीस मते अमरीश पटेल यांना पडली. महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांना फक्त अठ्ठ्याण्णव मते मिळाली. विशेष म्हणजे संख्याबळाचा विचार करता ही निवडणूक तुल्यबळ ठरली असती. मात्र महाविकास आघाडीने भाजपासमोर सपशेल शरण पत्करल्याचे चित्र निवडणुकीत दिसून आले. आघाडीच्या उमेदवाराला संख्याबळ असूनही मतांनी तीन आकडी संख्याही गाठता आली नाही. यावरून किती मोठ्या प्रमाणात आघाडीची मतं भाजपाकडे वळली हे स्पष्ट होते. अनेक आघाडीच्या नेत्यांनी स्वतःला या निवडणुकीपासून दूर ठेवले. ही निवडणूक केवळ औपचारिकता ठरली असेच म्हणावे लागेल. काँग्रेसची हक्काची मतंही आघाडीच्या उमेदवारांना मिळाली नाहीत. आदिवासी मंत्री के सी पाडवी, एकनाथ खडसे, कुणाल पाटील, शिरीष नाईक अशा नेत्यांचा महाविकास आघाडीला लाभ झाला नाही. विधान परिषद निवडणुकीतील भाजपचा हा विक्रमी विजय भाजप कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवणारा ठरणारा आहे. या निवडणूक निकालामुळे भाजपाचा प्रभाव या जिल्ह्यामध्ये वाढेल. अमरीश पटेल यांचा दबदबा भाजपात वाढेल आणि महाविकास आघाडीत एकसंघता नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात ते निवडणूक एकत्र लढतील याबाबत शंका आहे.
सगळे लोकांनी मला ह्या विधान परिषदमध्ये <clears throat> ticket दिली, उमेदवार बनवलं आणि त्यानंतर सर्व नेतागण, दोघे खासदार, सगळे आमदार, सर्व दोघे डिस्ट्रिक्टचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, प्रेसिडेंट बरोबर राहणारे सर्व पदाधिकारी, सर्व मतदार या लोकांनी मला मनापासून मदत केली आणि त्यामुळे हे जे विजय आहे ते सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि मतदारांच्या आहे असं मी मानतो आणि त्यांनी चांगले मताने निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांच्या प्रथम त्या सर्वांचा आभारी आहे.